सर्वांना नमस्कार मित्रांनो, खोत साहेबांच्या कृषीधन ॲग्रो गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल ज्यावर ब्लड लाईनची एक शेळी, सोबत तीन पिल्लं आहेत आणि पिल्लांचा हा बाप हाही ज्यावर ब्लड लाईनचा बाजी हाही विक्रीसाठी आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सुरुवातीला ही शेळी पहा मित्रांनो, याच्यानंतर पिल्ल आणि शेवटी बाजी दाखवला जाईल. तर ही शेळी आहे ज्यावर ब्लड लाईन दुधाळ वंशावळीमधील टॉप क्वालिटी बीटल. दुसरं वेत झालेला आहे शेळीचा, फ्रेश आठ दातावर, उंची छत्तीस प्लस आणि सोबत तीन पिल्लं जे आहेत ते दोन पाठी आणि एक बोकड असे तीन पिल्लं आहेत. शेळीची क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये, ज्यावर ब्लड लाईन दुधाळ वंशावळीमधील टॉप क्वालिटी बीटल. हे तीन पिल्लं पहा, दोन पाटी आणि एक बोकड, हे तीन पिल्लं आहेत. पिल्लांची क्वालिटी पाहू शकता आपण. आणि पिल्लांचा बाप ज्यावर ब्लड लाईन हा बाजी पाहू शकता, याची पण क्वालिटी एकदम जबरदस्त. हा फ्रेश चार दातावर आहे, उंची त्रेचाळीस, वजन पंच्याऐंशी ते नव्वद किलोपर्यंत, ज्यावर ब्लड लाईन बाजी. तर कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर संपर्क नक्की करायचा आहे, शहाऐंशी डबल झिरो तेवीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर या नंबरवर. जशी क्वालिटी तसा रेट मित्रांनो, किलोवर मागून आपला बहुमूल्य वेळ वाया घालू नका. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.